न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योग निद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. श्रावण हा पवित्र महिना आहे. हा महादेवाचा महिना मानला जातो आणि महिनाभर महादेवाची विशेष पूजा केली जाते. मार्कंड ऋषीचा पुत्र मार्कंडेयाने दीर्घायुष्यासाठी श्रावणातच मोठी तपश्चर्या करून भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमदेव ही मार्कंडेयाचा प्राण घेऊ शकले नाही आणि ते अमर झाले. या कारणास्तव श्रावणात दीर्घायुष्य, अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाची विशेष पूजा केली जाते. शिवपुराणानुसार शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण आहे. शिवभस्म का लावतात?
सतीने समुद्रमंथन झाले, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला.
श्रावणातच समुद्रात आपल्या प्राणाची आहुती दिली तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले. तेव्हापासून ही परंपरा आहे. लोक महादेवाला मृतदेहाचा भस्म लावतात.
पण या विषाने त्यांच्या शरीरातील
उष्णता वाढवली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. शिवजींचा डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी आहे असे देखील म्हटलं जातं. बिल्वपत्र हे शिवाच्या त्रिनेत्राचेही रूप आहे. बिल्वपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायणी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात. म्हणून बिल्वपत्र अर्पण केल्याने देवींचीही पूजा होते. या अनुषंगाने नवापूर शहरातील सुमाणिक चौक परिसरातील द्वारकेश्वर महादेव मंदिरात आमदार शिरीष कुमार नाईक, माजी नगरसेवक अजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते रज्जू अग्रवाल, माजी नगरसेवक राजेश गावित यांच्या हस्ते महाआरती व पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित समस्त शिवभक्त गण, पुजारी, महिला, पुरुष, वयोवृद्ध, लहान मुले मुली तसेच मंदिरांचे समस्त सेवाभावी गण उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
हर हर महादेव, जय श्रीराम. आज श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर येथे श्रावण मासाच्या द्वितीय सोमवार निमित्त महादेवाच्या शिवलिंगाला खाटूधाम येथील श्यामबाबाचे आज शृंगार करण्यात आले होते. नवापूर शहरातील नागरिक, नवापूर शहरांचे भाविकांची खूप दिवसापासून इच्छा होती की श्रावण मासात पवित्र शिवलिंगाला श्यामबाबाचा शृंगार आज झाला पाहिजे. म्हणून आज द्वितीय श्रावण सोमवार निमित्त श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर समितीचे सदस्य विक्रांत मरसाडे यांच्या हातून आज महादेवाला श्यामबाबाचा शृंगार करण्यात आला. आजच्या आरतीसाठी मुख्य यजमान म्हणून नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक, राजेश भाऊ गावित, अजय प्रताप पाटील व रज्जूभाई अग्रवाल हे आजच्या आरतीचे मुख्य यजमान होते. जय श्रीराम, हर हर महादेव.
शृंगार करण्यात यावा. यामुळे भाविकांची इच्छा पूर्ण करून आज महादेवाला खाटूश्यामचा शृंगार करण्यात आला आहे. बोला खाटूश्याम बाबा की जय. अरे का सहारा, अरे का सहारा, हर हर.